लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचे आभार मानण्यासाठी समाज माध्यमांवरती एक पोस्ट केली आहे. त्यामध्ये एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झाला आहे, हा आहे नवा हिंदुस्थान असं म्हटलं आहे. त्यांच्या या बॅनरची सर्वत्र चर्चा होत आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे नरेश म्हस्के विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार राजन विचारे अशी लढत झाली आहे. राजन विचारे यांनी निष्ठावान विरुद्ध गद्दार असा प्रचार केला होता, तर धनुष्यबाणाचा कार्यकर्ता असा प्रचार नरेश म्हस्के यांनी केला होता. शिवसेनेतील फुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या या निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेने बाजी मारली. या निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के हे दोन लाखाहून अधिक मतांनी विजयी झालेत. या विजयाच्या निमित्ताने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना धक्का देत ठाण्याचा गड राखलाय. तसेच तेच ठाणेदार असल्याचे त्यांनी दाखवून दिले. नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी विजयानंतर मतदारांचे समाज माध्यमातून आभार देखील मानले. त्यासाठीच त्यांनी समाज माध्यमांवरती एक पोस्ट शेअर केली. तसेच या पोस्टची सर्वत्र चर्चा होत आहे. एक चहावाला पंतप्रधान होतो, एक रिक्षावाला मुख्यमंत्री आणि एक कार्यकर्ता खासदार झाला आहे, हा आहे नवा हिंदुस्थान असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. अतिसामान्य घरातून आलेला एक कार्यकर्ता आज ठाण्याचा लोकप्रतिनिधी झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारखा सामान्य कार्यकर्त्याला ही संधी मिळाली, असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. या आशयाचा बॅनर ठाण्यातील नितीन कंपनी सिग्नल परिसरामध्ये लावला असून तो सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे.